श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना श्रावण महिना हा भगवान शिवांचा पूजेचा सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. तसेच श्रावण महिन्यात शिवलीलामृत हे पारायण देखील केले जाते. तर हे पारायण किती दिवसात करायचे असते, या पारायणाची कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची असते, तसेच संकल्प कसा करायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगते. परमेश्वर आराधनेने आराधनेचे जे अनेक प्रकार आहेत त्यात सद्ग्रंथाचे पोथीचे पारायण हा सर्व एक सर्वमान्य प्रकार आहे. पारायणाचा अर्थ एखादा पवित्र ग्रंथाचे क्रमशः संपूर्ण वाचन किंवा अध्ययन, जसे रामायण, महाभारत, पुराण, ज्ञानेश्वरी, गुरुचरित्र, गजानन महाराजांची पोथी इत्यादी अनेक ग्रंथाचे पारायण करण्याची पद्धत आहे. तसेच शिवभक्त शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करतात. पारायण किती दिवसात करावे? कित्येक जण एका दिवसात, काही तीन दिवसात करतात. सोयी म्हणून ठीक असेल तर शास्त्रमत शास शास्त्रसंमत नाही या पारायणाला. तर हे पारायण कोणतेही पारायण हे सात दिवसाचे करायचे असते. शुक्रदेवांनी सात दिवस भागवत पुराण सांगितले, त्यामुळे राजा उद राजा उद्धरून गेला होता. तेव्हापासून सप्ताह पारायण पद्धत रूढ झाली. काही विशिष्ट हेतू मनात धरून पारायण करायचे असेल तर ते सात दिवसाचे सप्ताह पारायण करायचे असते. आता हे पारायण केव्हा करावे किंवा कसे करावे? पारायणात काळातील आचार नियम कोणतेही हे माहीत असले पाहिजे. ग्रंथ पारायणाला सुरुवात करताना दिनशुद्ध पाहून कोणत्याही दिवशी पारायण करण्यास हरकत नाही. कित्येक साधक गुरु त्रिपुरारी पौर्णिमा, दत्त जयंती, महाशिवरात्री या दिवशी संपेल अशा बेताने पारायण सुरू करत असतात. तसेच आपण श्रावण महिन्यात श्रावण सोमवार बघून किंवा श्रावण महिन्यात कुठल्याही वार बघून पारायणाला सुरुवात करू शकतो. तथापि इतर वेळेस सोमवार हा शेवट येईल येईल अशा बेताने पारायण सुरू करावे किंवा सोमवारी प्रारंभ करावा, रविवारी समाप्ती करावी. शिवलीलामृत एकूण पंधरा अध्याय असतील, त्याच्यातील चौदा हेच खरे शिवलीलामृत म्हणून दर दिनी दोन अध्याय, म्हणजे पहिल्या दिवशी एक तर दोन, दुसऱ्या दिवशी तीन चार अशा पद्धतीने रोज दोन दोन असे क्रमाने पारायण करावे. शेवटच्या दिवशी पंधरावा अध्याय वाचावा. पारायण आपल्या राहत्या घरी, घरातच, देवघरात किंवा जेथे आपले देव ठेवलेले असतील तेथे देवाकडे तोंड करून पारायण करावे. घरात केलेल्या पारायणाला घरातील वातावरण शुद्ध असते होते. घरातील व्यक्तींवर, वास्तूवर इष्ट परिणाम होत असतो. म्हणून घराच्या पवित्र स्थानी पारायण करावे. प्रा प्रारंभी पारायण सुरू करताना गणेश देवांना वन देवांना वंदना करून आपल्या देवांची पूजा करायची. नंतर संकल्प करायचा. संकल्प म्हणजे आपण कोणत्या हेतूने किती दिवसात कोणत्या ग्रंथाचे पारायण करणार याचे निवेदन करायचे. मूळ संकल्प बराच मोठा असतो संस्कृत भाषेत, परंतु आपण आपल्या मराठी भाषेत साध्या पद्धतीने संकल्प करायचा असतो. तर संकल्प कसा करायचा? समजा मी आज श्रावण महिन्यात पाच तारखेला पाच तारखेपासून पारायणाला सुरुवात करत आहे. मी आज श्रावण महिन्यातील पक्ष कुठल्या शुक्ल पक्षात अश्लेषा तिथीला सोमवारी आणि आपण कशासाठी प्रा पुत्रप्राप्तसाठी किंवा आपल्या काही इच्छा असतील त्यासाठी पारायण करत असेल तर त्याचा उल्लेख करायचा. मी या या का या या गोष्टीच्या प्राप्तीसाठी मला आणि माझ्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आरोग्य, आयुष्य लाभावे म्हणून भगवान श्री शंकराच्या प्रीतीसाठी श्री श्री शिवलीलामृत ग्रंथाचे सात दिवसाचे पारायण करीत आहे. हे भगवान शंकराने पूर्ण करून घ्यावे असा संकल्प केल्यानंतर ग्रंथाची पूजा करायची. गंध, फुलं, धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा. पूजा करताना शिवलीला शिव शिवलिंगाची किंवा फोटोला व ग्रंथाला बेलपत्र व्हायची. संकल्प रोज करायचा नाही. रोज पोथी वाचन झाल्यावर पोथीला फुलं व्हायची आणि आरती करायची. अशा प्रकारे संकल्प करून झाल्यावर अश अशा प्रकारे आपण या ग्रंथाचं पारायण करू शकतो. तर या ग्रंथा ग्रंथाचं पारायण करताना कुठले नियम पाळायचे? ग्रंथ वाचन करताना स्वच्छ धुतलेले वस्त्र नेसायचे. स्त्रियासुद्धा पारायण करू शकतात हे. त्यांनी पवित्राचे पावित्र्याचे नियम पाळावेत. रोज धुतलेली श्रुती वस्त्र नेसावेत. वाचन हळू आवाजात करावे. मनातल्या मनात वाचन करू नये. तसेच वाचन पूर्ण होईपर्यंत कोणाशी बोलू नये किंवा इकडे तिकडे पाहू नये. पारायण चालू असताना देवापुढे देवा चालू ठेवावा, तो विझणार नाही याची काळजी घ्यावी. पारायण काळात शक्यतो एक एक मुक्त असावे. सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मद्य, मांस यांना स्पर्श करू नये. श्रावण महिन्यात आपण कांदा लसूण वर्जच करत असतो, त्यामुळे पारायणात ही अडचण ये येणारच नाही. रोज रात्री शिव स्तोत्र मोठ्याने म्हणावेत. शंकराची आरती करावी. मात्र सतत शिवस्मरण करावे. सकाळी संध्याकाळी शिवमंत्राचा एक माळ जप करावा. नेहमी शुभचिंतन करावे. त्याच्यानंतर समाप्तीच्या दिवशी महानैवेद्य करायचा. त्यात शक्य तर पुरणपोळी किंवा दही भात असावा. पोथी वाचन सकाळीच दुपारच्या बारा वाजण्यापूर्वी करावे. त्यानंतर पारायण समाप्तीच्या दिवशी एक तरी पोथी शिवभक्ताला दान करावी.
आणि जर आपल्याला सात दिवसाचे पारायण करण्याची करण्याला शक करायला शक्य नसेल तर श्रावण सोमवारी आपण सोमवारचा उपवास करत असतो, तर त्या दिवशी कमीत कमी अकरावा अध्यायाचे तरी वाचन करावे.